नमस्कार, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
आशानंद सोसायटीने निवेदन देताच पालकमंत्र्यांनी घेतली दखल. महाराष्ट्र बुलेटिन न्यूजच्या बातमीची दखल घेत पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी दखल घेतली. काही दिवसापूर्वी आशानंद सोसायटीत जनतेच्या मागणीची बातमी लावली होती. आशानंद सोसायटीतील महिलांनी वेळेवर पाणी मिळत नाही म्हणून हंडा मोर्चा काढला होता. या बातमीचा इम्पॅक्ट खूप पडला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री त्यावेळी बोलत होते की कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचा आशीर्वाद असलेला माणूस जर जनतेला त्रास देत असेल तर त्याची गय केली जाणार नाही, असे ते म्हणाले. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या वाड्याचे दुरुस्ती कामाचे उद्घाटन करण्यासाठी ते आले होते, तेव्हा ते बोलत होते. आशानंद सोसायटीत राहणाऱ्या जनतेला आणि जिल्ह्यातील कोणत्याही लोकांना जर त्रास दिला तर त्याची कोणतीही पर्वा केली जाणार नाही, यावर सर्व जनतेने टाळ्यांचा अगदी कडकडाट केला. दादांनी शूटिंग करा अशा मिस्किल बोलण्याची पद्धत पाहून सर्व हसले. याचे वृत्त व्हिडिओमध्येही आपण पाहू शकता.
दोन्ही सेमच आहे का?
दोन्ही सेम.
हा. ही तक्रार बघा, त्याच्यामध्ये त्या बिल्डरला तुम्हाला काही करता येत नसेल तर प्रांत आहे का किंवा ऍडिशनल मोरे, तुम्ही बघा. त्याच्या संदर्भात जे काम ह्यांच्या अखत्यारीत असेल ते ह्यांनी करायचं आणि जे आपलं रेव्हेन्यूच्या हातात असेल ते रेव्हेन्यू. कुणाचाही ती कुठल्या पक्षाचा असो, कुठल्या कशाचा असो, काय आपल्याला घेणं देणं नाही. त्यांच्या तक्रारीमध्ये तथ्य असेल तर ह्यांना मदत करायची. तक्रारीत तथ्य नसेल तर त्यालाही बोलवावं लागेल की अशी अशी तक्रार आली, तुझं काय म्हणणं आहे? आपल्याला दोन्ही.
यावेळी मोठ्या प्रमाणात जनता हजर होती. या कार्यक्रमाला लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. लाडक्या बहिणींसाठी खूप मदत केली म्हणून महिलांनी दादांचे खूप खूप आभार व्यक्त केले व आभार मानून हा कार्यक्रम संपला असे जाहीर केले. प्रतिनिधी अनिकेत गोरे, खेड, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.